कधी कधी नदी इतकी शांत दिसते ना की वाटतं सगळं ठीक चाललंय, पण त्या पाण्याखाली काय दडलंय हे कुणालाच ठाऊक नसतं. असंच काहीतरी सांगली जिल्ह्यातला बोरगाव गावात घडलं आणि त्या घटनेनं सगळं गाव हादरलं. बोरगाव, वाळवा तालुका, साधं शांत गाव. लोक कष्टानं जगतात, एकमेकांच्या आधारानं जगतात. पण जेव्हा एखादी भयंकर गोष्ट घडते ना, तेव्हा त्या शांत आयुष्यात सगळा पाया हलतो. रसिका मल्लेशी कदम, वय चौतीस, साधी कष्टाळू बाई. गावातली लोक तिला रसिकाताई म्हणून हाक मारायचे. घर चालवण्यासाठी रसिका गावातील एका खानावळीत चपात्या बनवण्याचं काम करायची. ती लग्न समारंभ, ऑर्डर अशा ठिकाणी चपात्या बनवायला जायची. त्यातूनच घर चालायचं. घरात दोन लेकरं, एक मुलगा एक मुलगी. नवरा कर्नाटकात मजुरी करायला गेलेला. घरची जबाबदारी, लेकरांची काळजी, शाळेची फी, इतर खर्च रसिकाच बघायची. गावात तिचं नाव आदरानं घेतलं जायचं. पण काही दिवसांपासून ती थोडी चिंतेत होती. पैशांचा थोडा वाद, उधारीचं काही देणं घेणं आणि त्यातून थोडा तणाव. तो वाद होता तुकाराम शंकर वाटेगावकर नावाच्या माणसाची, ह्याच गावचा, वय अडतीस. हे एकमेकांना अनेक वर्षापासून ओळखत होते. त्याच्यात गेली सात वर्ष प्रेमसंबंध होते. रसिका विवाहित होती आणि तुकाराम हे गावात परिचित होता. पण या नात्यात वेळ जसजसा गेला तसतसा तणाव वाढत गेला. एकीकडे भावनिक नातं तर दुसरीकडे पैशांचा व्यवहार. रसिका आणि तुकाराम यांच्यात काही पैशांचे व्यवहार झाले होते. रसिकाने त्याला काही पैसे दिले होते उधारीच्या स्वरूपात. ती पैसे परत मागू लागली, पण तुकाराम सतत टाळाटाळ करत राहिला. वारंवार मागूनही तो बहाणे करायचा. याच कारणामुळे दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला आणि त्या दुराव्याचं रूपांतर झालं घातक रागात. चार नोव्हेंबरचा दिवस. तुकारामनं रसिकाला फोन केला, पैसे देतोय, माझ्या मळ्यात ये. रसिकाला वाटलं बरं झालं, आता तरी पैसे मिळतील. रसिकाने खानावळीतलं काम संपवलं. आपल्या लेकरांना फोन करून सांगितलं, थोड्या वेळात येते, काम संपवते आणि परत येते, असं सांगून ती दु दुचाकीवर निघाली. तिला कल्पनाही नव्हती की तो प्रवास तिचा शेवटचा असेल. ती तुकारामच्या मळ्यात गेली. तुकाराम म्हणाला, आत ये, सगळं देतो. सुरुवातीला दोघांमध्ये प्रेमाने बोलणं सुरू होतं, पण थोड्याच वेळात वादाची ठिणगी पडली. रसिकाने पैसे मागितले आणि तुकारामचा राग भडकला. शब्दांच्या वादातून हतगाई झाली. तुकारामने रसिकाचा गळा दाबून हत्या केली. हत्या झाल्यानंतर आरोपीने तिचं शरीर एका मोठ्या पोत्यात भरलं. तिची दुचाकीही घेतली. रात्री उशिरा तो कृष्णा नदीकाठी ताकारी पुलाजवळ पोचला. त्याने तिची दुचाकी आणि ते पोतं दोन्ही जोराने नदीच्या खोल पाण्यात फेकून दिलं. त्याच्या मनात एकच विचार होता, आता कोणीच काही शोधू शकणार नाही, या पाण्यानं सगळं नाहीसं होईल. पण सत्य कितीही खोल पाण्यात गेलं तरी वर येतच.
पण दुसऱ्या दिवशी सकाळी काही गावकऱ्यांना नदीकाठी दुचाकी दिसली. त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस आले, पाण्यात शोध घेतला. पाण्यात एक मोठं पोतं सापडलं आणि जे बाहेर आलं ते पाहून सगळ्यांना हादरा बसला. पोत्यात रसिकाचं शरीर होतं. गावात हळहळ पसरली. तिची लेकरं, विशेषतः मोठा मुलगा, तो पोलीस ठाण्यात गेला आणि तक्रार दिली की आई घरातून निघाली आणि परत आली नाही. हीच तक्रार पुढच्या तपासाचं तपासाची सुरुवात ठरली. पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. शेवटचा संपर्क कोणाशी झाला, फोन रेकॉर्ड तपासले आणि सगळं एकाच नावाकडे गेलं, तुकाराम वाटेगावकर. तुकारामला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो नकार देत राहिला, पण शेवटी चौकशीत कबुली दिली. त्यांनी सांगितलं की रसिका माझ्यावर दबाव टाकत होती, पैसे मागत होती, वाद झाला आणि रागात मी तिला ठार केलं. तपासात हेही उघड झालं की दोघांमध्ये अनेक वर्ष प्रेमसंबंध होते, ज्याचा शेवट एका भीषण अपराधात झाला. सात वर्षाचं नातं, एक पैशाचा वाद आणि क्षणभराचा राग यांनी एका स्त्रीचं आयुष्य संपवलं. पण खरी गोष्ट अशी आहे की दोन लेकरांची आई, जी रोजच्या पोटासाठी कष्ट करत होती, तिचं आयुष्य संपवून टाकलं एका स्वार्थी माणसानं. ती फक्त प्रेम शोधत होती, पण तिच्या शोधानं तिला मृत्यूपर्यंत नेलं. एका चुकीच्या नात्यानं तिचं आयुष्य संपवलं आणि कुटुंब कुटुंबाचं उद्ध्वस्त कुटुंब उद्ध्वस्त केलं. कधी कधी माणूस विचार करतो एक आणि घडतं दुसरंच. क्षणभराचं आकर्षण आयुष्यभराचं दुःख ठरू शकतं. ही कथा केवळ एका स्त्रीची नाही, ती आहे त्या प्रत्येकाची ज्यांनी भावना आणि वास्तव यातला तोल गमावला. प्रेमात प्रामाणिकपणा नसला की नातं विष बनतं आणि ते विष शेवटी आयुष्य संपवून टाकतं. म्हणूनच नातं टिकवायचं असेल तर प्रामाणिकपणा आणि विश्वासावर उभं राहावं लागतं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.